नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज 1 एप्रिल 2025 आणि या दिवशी एप्रिल फूल आपण साजरं करत असतो. म्हणजे काहीतरी खोट्या गोष्टी सांगून लोकांना फसवण्याची आज परंपरेनं मुभा दिलेली आहे. वास्तविक ही परंपरा आपली नाही, परंतु तिला आपण आपलं असं केलेलं आहे. तर आज एप्रिल फूल नावाचीच कविता मी सादर करणार आहे आपल्यासमोर. आणि त्याचं कारणही असं की एप्रिल फूल आपण 1 एप्रिलचाच काय, पण वर्षभर सुद्धा पदोपदी आपल्याला जाणवत असतो. आणि जास्त एप्रिल फूल हा नेत्यांच्या भाषणामधून आपल्याला जाणवतो. विविध पक्षांचे जाहीरनामे असतात निवडणूक आल्यानंतर, नेत्याच्या भाषणामध्ये टाळ्या मिळवल्याकरता दिलेलं आश्वासन असतं, हे सगळं एप्रिल फूल असतं. याचा मी विनाकारण असं म्हणत नाही बरं का, याचं उदाहरण तुम्हाला मी सांगतो की मी महसूल खात्यामधून महसूल अधिकारी पदावरून निवृत्त झालो आहे. तर माझ्या खात्यामध्ये मला असा अनुभव आहे की 1995 पासून आम्ही एक उपक्रम सुरू केला होता आणि तो आजही चालू आहे की महसूल खात्यामध्ये दरवर्षी आम्ही क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धा घेतो. 3 दिवस महसूल खात्यातील कलेक्टरपासून ते तळागाळातल्या कोतवालापर्यंत एक खेळाडू, एक कलाकार म्हणून एकत्र येतात 3 दिवस. आणि त्या 3 दिवसामध्ये आपापली कला, आपापला खेळ सादर केला जातो, स्पर्धा घेतल्या जातात. तर या स्पर्धेसाठी बाकीच्या खात्याला, म्हणजे कृषी खातं असेल, जिल्हा परिषद असेल, वेगवेगळे शासनाचे खाते असतील, त्या सगळ्या खात्यांना शासकीय अनुदान आहे, परंतु महसूल खात्याला अनुदान नाही. आणि मग आम्ही दरवर्षी काय करायचो, महसूल मंत्र्याला बोलवायचं, कधी मुख्यमंत्र्याला, मुख्यमंत्री तर आलेच नाहीत, पण महसूल मंत्री सुद्धा कधी कधी यायचे, मग नाहीतर मग महसूल राज्यमंत्र्याला पाठवायचं, म्हणजे निव्वळ उपेक्षा केल्यासारखं. आणि हे तुम्हाला मी मागच्याही काही व्हिडिओमधून सांगितलं की महसूल खात्याची उपेक्षा या सत्ताधाऱ्याकडून का होते, मंत्र्याकडून का होते, तर महसूल खात्याला एक विशेष अधिकार आहेत. आणि MPSC through अधिकारी असले तर ते ठीक आहे, हरकत नाही, पण कलेक्टरची पोस्ट अशी आहे की तो वेळ आली तर मंत्र्याचंही ऐकत नाही, कारण ती केंद्र सरकारची पोस्ट आहे. आणि मग त्याला जे विशेष अधिकार दिलेत तर ते अधिकार या पुढारी लोकांना खुपतात, ते अधिकार त्यांचा इगो दुखावला जातो. आणि म्हणून महसूल खातं हे अनेक गोष्टीपासून वंचित ठेवल्या जातं. पहा तुम्ही, शिक्षण खात्यापेक्षा महसूल खात्याला पगार अत्यंत कमी आहेत, अत्यंत कमी आहेत. त्यांच्या कामाच्या मानानं जर पाहिलं तर अत्यंत कमी आहेत. त्यांचा तिथं प्रपंच भागू शकत नाही असे त्यांना स्केल दिलेले आहेत, असे पगार दिलेले आहेत. अहो, कलेक्टरचा पगार आणि जिल्हा परिषदच्या मुख्याध्यापकाचा पगार सारखा आहे.
कसं काय हे? कुठं कलेक्टर? आणि मग याचा अर्थ असा झाला की शासनानंच सांगावं तुम्ही भ्रष्टाचार करा म्हणून. त्याचं नाही भागल्यावर त्याला त्याच्या ह्या रुबाबाप्रमाणे राहावं लागेल का नाही? पण कुठल्याही अधिकाऱ्याला असा पगार, असा स्केल शिक्षण खात्यासारखा देत नाही. तर हे मी सांगितलं याच्यासाठी की तो इगो दुखावला जातो आणि म्हणून ते महसूलकडं विशेष लक्ष देत नाहीत. सवतीच्या लेकरासारखं पाहिलं जातं त्यांना. म्हणून आम्ही महसूल खात्याच्या स्पर्धेला अनेक वेळा महसूल मंत्र्याला बोलावलं, अनेक वेळेला मुख्यमंत्र्याला बोलवलं की त्यांनी टाळ्या वाजवायच्या. पुढच्या वर्षीपासून निश्चितच तुम्हाला शासकीय अनुदान दिले जाईल या महसूलच्या स्पर्धा घेण्यासाठी. की टाळ्या दरवर्षी. माझी नोकरी संपली हो 30 वर्षाची, पण त्याची अंमलबजावणी झाली नाही. आजही महसूलचे लोक आपापसात पट्टी करतात, सप्त्याची पट्टी केल्यावर, आणि ते आपणच बँड लावायचं आणि आपणच नाचायचं आपल्याच पैशानं. ही अशी महसूलची स्पर्धा चालू आहे. त्याला एप्रिल फुल म्हणायचं. आम्हीच त्या मंत्र्याला बोलवायचं, त्याचा इंतिजाम करायचा, पुढं पुढं करायचं, त्याचं आश्वासन घ्यायचं आणि त्यानं निघून जायचं. पुन्हा पहिले पाडे 55, संपला विषय. अहो एखादा लाख, 2 लाख, 4 लाख द्या की काहीतरी त्या स्पर्धेसाठी. एवढं झटून काम केल्यानंतर काही देऊ शकत नाहीत तुम्ही एवढीशी रक्कम सुद्धा. काय म्हणायचं याला? आणि घोषणा करून सुद्धा, म्हणजे तुमच्या वचनाला, तुमच्या भाषेला काही किंमत आहे का नाही? जाऊ द्या, एप्रिल फुल. तर ही एप्रिल फुल कविता मी आज सादर करणार आहे, ऐकूया. त्याच्यावरच मी केलेली आहे की सगळ्यात जास्त एप्रिल फुल हे राजकारणी लोक करतात. आतला रंग वेगळा पण वरून जनसेवेची झूल आहे. आतला रंग वेगळा पण वरून मात्र जनसेवेची झूल आहे. आणि राजकारण्याचं आश्वासन म्हणजे नुसतं एप्रिल फुल आहे. एकमेकांचे वाभाडे काढायला इथे धरबंद कुठला आहे? एकमेकाचे वाभाडे काढायला इथे धरबंद कुठला आहे? आणि व्हॉट्सअप फेसबुक चॅनलवरून नुसता तारोळा उठलाय दररोज शिव्या देण्याचा. गुंडासाठी कायदे धाब्यावर, पण गरिबांना कडक रूल आहे. आणि राजकारण्याचं आश्वासन म्हणजे नुसतं एप्रिल फुल आहे. आपलं झाकून ठेवून सगळेच दुसऱ्याचं वाकून बघत आहेत. आपलं झाकून ठेवून सगळेच दुसऱ्याचं वाकून बघत आहेत. आपला मतलब साधायला कुणी खडा टाकून बघत आहेत. ज्याला समजून सांगायचं तो त्याच्याच नशेत तूल आहे. कुणी समजून सांगावं? ज्याला समजून सांगायचं तो त्याच्याच नशेत तूल आहे. आणि राजकारणाचं आश्वासन म्हणजे नुसतं एप्रिल फुल आहे. निवडणुका जवळ आल्या की ढोल तासे वाजत असतात. निवडणुका जवळ आल्या की ढोल तासे वाजत असतात आणि गाड्या भरू भरू माणसं आणून सभा मेळावे गाजत असतात.
आशेला लावून सामान्याच्या पदरात फक्त हूल आहे. आशेला लावून सामान्याच्या पदरात फक्त हूल आहे आणि राजकारण्याचं आश्वासन म्हणजे नुसतं एप्रिल फूल आहे. आणि या शेवटच्या ओळी, इतिहासातले प्रकरण काढून जाती जातीत वाद आहे. उगाचच काही गरज नाही ते औरंगजेबाकडे जायची, त्या वाघ्याकडे जायची, त्या पानिपतकडे जायची. यार समोरचं बघा ना, त्यांना आदर्श ठेवा समोर, छत्रपतींचा आदर्श माना, जे इतिहास पुरुष आहेत, जे आपले आहेत त्यांचा आदर्श माना, पुढं वाटचाल करा. काय गरज आहे प्रकरणं उकरू उकरू काढायची? पण नाही जमत आम्हाला. आम्हाला कोणाला सरळ मार्गानं चालूच द्यायचं नाही, आमचा तो छंदच आहे. आणि म्हणून इतिहासातले प्रकरणं काढून जाती जातीत वाद आहे आणि विझविण्यापेक्षा जास्त लोकांना पेटविण्याचाच नाद आहे. विझविण्यापेक्षा जास्त लोकांना पेटविण्याचाच नाद आहे. यंत्रणेच्या डोळ्या देखत गुन्हेगार गुन्हा करून गुल आहे. यंत्रणेच्या डोळ्यात देखत गुन्हेगार गुन्हा करून गुल आहे, पसार आहे तो, गुन्हा करून गुल आहे. आणि राजकारण्याचं आश्वासन म्हणजे नुसतं एप्रिल फूल आहे. आतला रंग वेगळा पण वरून जनसेवेची झूल आहे आणि राजकारण्याचं आश्वासन म्हणजे नुसतं एप्रिल फूल आहे, नुसतं एप्रिल फूल आहे. सर्वांना एप्रिल फूलच्या शुभेच्छा, धन्यवाद. पुन्हा एकदा असाच नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.